संक्रांत जवळ येत असताना अकोल्यात चायनीज NylonManjhaमुळे भीतीचं वातावरण आहे. जीवघेण्या मांजाविरोधात अकोला पोलिसांनी मोठी कारवाई करत डाबकी रोड परिसरातून एक लाख रुपयांचा प्रतिबंधित मांजा जप्त केला असून एका आरोपीला अटक केली आहे. संक्रांत सण म्हटलं की पतंगांची लगबग सुरू होते, मात्र अकोल्यात हा सण आता नागरिकांसाठी धोक्याचा ठरत आहे. याचं कारण आहे चायना म्हणजेच प्रतिबंधित NylonManjha. हा मांजा दुचाकीस्वार, पादचारी तसेच मुक्या पक्ष्यांसाठी जीवघेणा ठरत असून अनेक अपघातांच्या घटना समोर आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर अकोला पोलिसांनी कारवाईचा वेग वाढवला आहे. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या निर्देशानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुरुवार अकरा डिसेंबर रोजी डाबकी रोड पोलीस स्टेशन हद्दीतील खैर मोहम्मद प्लॉट, रामपीरनगर परिसरात छापा टाकला. या कारवाईत विक्रीसाठी आणलेला तब्बल एक लाख रुपये किमतीचा चायनीज NylonManjha जप्त करण्यात आला. एकूण शंभर प्रतिबंधित मांजाचे रील्स पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. या प्रकरणी अमीर खां आजीज खां, वय वर्ष तीस, राहणार अकोला याला अटक करण्यात आली असून याच्या विरोधात डाबकी रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरात वाढत्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी प्रतिबंधित मांजा विकणारे किंवा साठवणूक करणारे आढळल्यास तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी, असे आवाहन अकोला पोलिसांनी केले आहे.